हे बघा, हे दोन, त्याला पण अजून रंग यायचंय. सहा, सात, हे आठवं, इकडे आहे दहावं. इकडे बघ कसा आहेस. आपले भातकुण असतात ना, ते पाण्यात भिजवून ठेवायचे.
त्या परत माझ्या इकडे सोड.
कुठे जायचं? आणि तू परिवार रागवलास? ते सगळी भेंडी लावली होती. Very good, very good. बांगड्या घातल्या आणि सगळ्या काढल्या. हे आपलं शेततळ आत्ताशीच एवढं भरलंय. छोट्या मुलांना गाडीवर न्यायचं असेल तर अरे बोल, welcome to mamma's vlog, to mamma's vlog. मंडळी घरी चाललोय आईकडे, जराशा गप्पा मारायच्या आहेत तिच्याशी चाललोय.
मला पण गप्पा मार.
हो, आरू खूप दिवस नानीकडे गेला नाही. सुजा आजी, बापू आजोबा सगळे सगळे आजा, पम्मी आजी, अरुणा आजी विचारते आरू कुठं आहे, आरू कुठं आहे. मग आरूला घेऊन चाललो, आरू जरा भेटेल है ना. आलू ए आरू काय कुठं आलो? ऐ, अ, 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 बांगड्या घातल्या आणि सगळ्या काढल्या. आल्यावर पहिली खेळणी काढली आम्ही. धीर नाही ना आम्हाला, जाम दिवसांनी खेळणी दिसतात ना इकडची, त्यामुळे नवल त्यांचं. एव्हा ना घरी त्याच्याकडे ढुंकून बघितलं नसतं. आरूला घरीच ठेवलाय, तो मस्त खेळतोय. आम्ही म्हंटल चला आपण सिटी मधली काही कामं आहेत ती उरकून येऊया. जेवायच्या टायमात निघालो नेमका, आता एक वाजून गेलेला आहे. माझं पोट भरलंय, कुमारचं पण भरलंय. आरूने पण थोडंसं काय काय खाल्लंय. त्याला अरुणा आजीने थालीपीठ दिलं, बापू आजोबांनी पण काहीतरी खाऊ आणला. पम्मी आजीच्या दुकानात जाईल तिथे पण तो काहीतरी खाऊ टाकेल, त्याच्यामुळे लगेच काय त्याचं पोट रिकामं नसणार आहे. सो आम्ही कामं थोडीशी उरकून घेतो, तोपर्यंत त्याला तिथे खेळत ठेवलंय. परी पण आली आहे योगा योगाने, प्रतीक्षा ताईशी पण भेट झाली, त्यामुळे तो रमलाय तिथे. एरवी जेव्हा तो घरी असतो तेव्हा तो मला जाऊ देत नाही, आणि आता मी त्याला टाटा केल्यावर त्याने असा मस्त टाटा केला की तू जा, मी खेळतोय, तू काही येऊ नको, नाही आलीस तरी मी राहतो.
तू पण येऊ नकोस.
जाता जाता म्हटलं परीसाठी थोडासा खाऊ घेऊन जाऊया. तसं ती अजून बाहेरचं काही खात नाही तेवढं, पण रवा केक आवडीने खाते असं कळलं, म्हणून मग तिच्यासाठी आरूसाठी असा रवा केक घेतला. संध्याकाळी मामाकडे पण थोडीशी फेरी मारायची आहे, त्याच्यामुळे तिथे नेण्यासाठी आणि घरच्यासाठी खाऊ घेतला.
ते तिकडे मी लावतो.
लाव झाकण, लाव, चल झाकण लावायला एक काय मज्जा वाटते पोरांना काय माहिती. निघालो आम्ही नानीकडून, चला घरी.
नाही
मग काय करायचं,
त्या परत माझ्या इकडे सोड.
कुठे जायचं?
नानीकडे.
आणि तू परिवार रागवलास?
नाही लागणार.
मग तू असं रुसून बसलेला असतो, मग कोणावर रागवलास तू? कमी अजिबात. हा, रुसून का बसलास तू असा? हम्म, असा घुम्यासारखं का बसलं?
उम्या.
आरू आजीसोबत जास्वंदीची झाडं लावतोय. आईला जास्वंदीचे फांदे भेट आली होती, तर त्यातली एक घरी घेऊन आले मी, म्हणजे तिनेच दिली. आई त्या लावतायत आणि आरू छत्रीसोबत खेळतोय. त्याला भरवलंय मी. आता म्हटलं मी खाऊन घेते. तर माझ्यासाठी बिटाच्या चपात्या करते. पीठ मळलेलं होतं आणि मस्तपैकी नारळाची चटणी.
आज सगळ्याला खूपच उशीर झाला, चार वाजले आता. माझं जेवण साडेतीन पावणे चारला उरकलं असेल. आरूला आल्या आल्याच भरवून टाकलं. त्याने घरी थोडं थोडं काय ना काय खाल्लेलं, त्याच्यामुळे आता काय त्याने जास्त खाल्लं नाही. थोडंसं अंड्याचा पोळा आणि भात असं त्याला भरवलंय. कपडे लावून घेते आणि कॉरिडॉर मधला कचरा काढते. खूपच छोटी छोटी पाखरं बरीच पडली आहेत. रूम मध्ये सगळा पसाराच आहे. पहिले ह्याला आंघोळ घालते, त्याला झोपवते, मग सावकाश रूम आवरेल.
सकाळपासून रूमची ही दशा आहे. सगळे खडू उठल्या उठल्या साहेबांनी बाहेर काढलेले.
आरूची आंघोळ उरकेपर्यंत पाच वाजले, पावणे पाच, पाच त्याला झोपवायला घेईपर्यंत. म्हटलं पाच वाजता कुठे झोपवू, पाच वाजता झोपवलं तर सातला उठेल, परत रात्री नाही झोपणार. आणि आम्हाला मामाला माझ्या भेटायला पण जायचंय, खूप दिवस मी गेले नाही बघायला. त्याच्यामुळे म्हटलं आता काय ह्याला मी झोपवत नाही. एक अर्धा तास बसले जरा रिलॅक्स झाले आणि आता परत निघतोय आणि जाऊन येतोय आरूच्या मामा आजोबांना भेटायला ना बेटा. छोट्या मुलांना गाडीवर न्यायचं असेल तर त्याच्यासाठी हा बेल्ट छान आहे. मी ॲमेझॉनवरूनच मागवला होता. लिंक मी द्यायचा प्रयत्न करते. हे त्यांना पण लॉक होतो, पाठीमागे बकल सिस्टीम आहे, त्यांना लॉक होतं आणि आपल्या कमरेभोवती पण लॉक होतो. सो सिक्युअर आहे, चांगलं आहे. मी खूप आधीपासून आरूसाठी वापरते. जसे चालक जी मुलं असतात आरूसाठी, त्यांच्यासाठी खूप बेस्ट ऑप्शन आहे. काय बोलतो मामा, इकडे बघ, कशा आहेस?
सगळं. हां, बरं.
मामाची प्रगती आहे, बरीच प्रगती आहे. मी आले ना तेव्हा स्वतःहून मी कुशीवर झाला, मी पहिल्यांदाच बघितलं.
प्रगती आहे का तुम्ही पण प्रगती आहे.
हो ना, जरा बारीक झालाय कारण ऑफकोर्स, पण आहे मुवमेंट इम्प्रूव्ड आहे.
नाही तर तिकडे नाही हा.
टाळ्या वाजव बाबू, आजोबा कसे चालतात, व्हेरी गुड.
आजी बोल.
कुठं आहे आजी? अरे श्रुती, श्रुती आणि भा अरे टिक टिक्या टिक. त्याला माहिती आहे ना ते बबल्स फुटतात ते.
हे बघ, हे बघ, इकडे बघ, हे बघ, हे बघ, ते बघ, ते बघ. आता हे काकीने हो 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 हो. आज झाला आम्ही उभे राहा दोन मिनिटं सरळ सोडा आता. आला. आमच्या आपले बाळा आपण जाऊ.
Very nice, very good,
हे बघ कसे चालतात बघ.
very good, very good.
छान आहे का सांग, साखर टाकू चांगलं?
नको. काय दिलं आजीने?
छान छान बोल.
काय बोलतात त्याला? फ्रूट. कुठलं फ्रूट? कुठलं फ्रूट? आंब्याचं नाही, डाळिंब, पोमेग्रॅनेट. हा खा खा. आजीला thank you बोललास तू?
संध्याकाळी मला भेळ खायची इच्छा झाली आणि तेच माझं जेवण पण. त्याच्यासाठी मी पांढरा कांदा, टोमॅटो, सेंद्रिय गूळ, गाजर, काकडी, बीट, थोडीशी मिरची आणि आलं. त्याच्यानंतर चिंच कोळीण ठेवली होती थोडीशी, कुरमुरे थोडेसे ॲड करीन भेळेमध्ये, हलकासा चाट मसाला आणि सैंधव मीठ.
आमच्या इथे ना भरपूर सारे ड्रॅगन फ्रूट लागलेले आहेत. बत्तीस का तेहतीस होते कळे, तर इथे एक दोन मोठे मोठे लागलेत आणि बाकी फुलं आहेत, मी तुम्हाला दाखवते. हे बघा, हे एक, हे दोन, हे अजून बनायचं आहे, याला अजून रंग नाही आलेला. हे इकडे हे तीन, हे पण अजून यायचंय म्हणजे पूर्ण पूर्ण. त्याच्यानंतर हे बघा, हे इकडे आहे चार, हा हे इथलं ते काढलं मला वाटतं, ते आहे पाच, त्याला पण अजून रंग यायचंय. हे पण अजून थोडं व्हायचंय, हलकं गुलाबी गुलाबी झालंय पण अजून ते पिकेल. हे बघा सहा, सात, हे आठवं, हे नववं, हे इकडे आहे दहावं, ते इकडे आहे बारावं. आताच्या आता आपण इथे बारा बघितली, ते तिकडे पण एक आहे तेरावं. बघा तिकडे अजून खाली एक आहे चौदावं. अशी बरीच तीसच्या आकड्यामध्ये लागली होती सुरुवाती सुरुवातीला, त्यातली तीन चार काढून खाऊन सगळं झालेलं आहे. तर बाकीची ही थोडीशी मी तुम्हाला दाखवली जी समोर समोर आपल्याला दिसत आहेत ती. तिकडे ते आहे एक सोळावं, हे जे दिसतंय वरती. चिखल व्हायला सुरुवात झालेली आहे, भरपूर पाऊस पडला. आरूला घेऊन ताई इकडे आल्या, कारण आरू घरात चिडचिड चिडचिड करत होता, त्याला खाऊ घातलं आणि टीव्ही मागत होता बघायला. त्याच्यापेक्षा म्हटलं जा फेरी मारून ये, खेकड्यांची बिळं बघून ये. त्यांच्या पाठोपाठ मी पण आले. ते सगळी भेंडी लावली होती, आता त्याची दशा झाली आहे पावसामध्ये. अजून आहेत भेंडीची फुलं आहेत, म्हणजे भेंडी पण येऊ शकतात अजून. हे भेंडीचं फूल आणि ही भेंडी, ही भेंडी. इथे आता एवढा खळखळ खळखळ आवाज येतोय, असं वाटेल एखाद्याला की किती मोठा धबधबा आणि झरा आहे, पण मी तुम्हाला दाखवते कसला एवढा आवाज येतोय. आणि हा आमचा भाताचा रव टाकलेला. रव म्हणजे काय, तर आपले भातकुण असतात ना, ते पाण्यात भिजवून ठेवायचे, त्याला मोड आणायचे आणि मग ते शेतात टाकायचे, त्याला म्हटलं जातं रव. तर हा रव आहे. तर थोड्या दिवसांनी आमची भाताची लावणी होईल. हे बघा ह्याचा आवाज येतोय, <laughs> एवढूशाचा आवाज एवढा खळखळ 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 येतोय.
हे आपलं शेततळ आत्ताशीच एवढं भरलंय. पहिला पाऊस पडला ना, पहिले दोन तीन पाऊसच एवढे जोरदार पडले की तेव्हाच हे बऱ्यापैकी भरून गेलं होतं. आज मी इयरिंग्स घालायला विसरले. आरू आणि पप्पा आणि ताई तिकडे आहेत, दादा आहेत तिकडे, आपण जाऊया. वाटलेलं की इकडून जाऊ शकतो, जाऊ शकतो, चिखलात पाय रुतेल आणि मग तिकडून जाता येईल तिथून, पण नको, आपण आपलं पाठी फिरूया आणि चांगलं सुक्या बांधावरून जाऊया. मम्मा कशाला पाहिजे
मी मम्मा सोबतच आहे.
असं? तू कोणासोबतच येणार नाहीस? तू फक्त मम्मा सोबत येशील? <laughs> कशाला कशाला तू ये ना चालत.